बहुचर्चित बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा सोमवार दिनांक 25 रोजी सायंकाळी ठाणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने मुंब्रा येथे एन्काउंटर केला. त्याचे राज्यभर पडसाद सुरू आहेत. ही खोटी चकमक असल्याचा दावा करत विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय, तर सत्ताधाऱ्यांनीही विरोधकांवर जोरदार पलटवार केलाय. दरम्यान ही चकमक एवढ्या मोठ्या वादात का सापडली, त्याचा धांडोळा घेतला असता त्यामागे अनेक कारणे दिसली. तसेच या एन्काउंटरने काही प्रश्न उपस्थित झाले. ते अनुत्तरित प्रश्न काय आहेत हेही पाहूया. मुळात बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरण उजेडात आल्यानंतर मोठा जनक्षोभ उसळला. बदलापूरकरांनी रेल्वे मार्ग रोखून धरला, उद्वेगातून कायदाच हातात घेतला. अशा अनेक घटना राज्यात नुकत्याच घडल्या होत्या. त्यामुळे संयम संपून त्याचा शेवट अखेर बदलापुराला उद्रेकात झाला. अशा खटल्यात फास्ट ट्रॅक कोर्टातही फास्ट न्याय मिळत नसल्याने असा हिंसक उद्रेक झाला. त्यातूनच अशा गुन्ह्यातील आरोपींना भर चौकात फाशी देण्याची हुकुमशाहीतील मागणी लोकशाहीत करण्यात आली. लोकशाहीला हे घातक आहे. जनतेची व त्यातही महिला वर्गाची तीव्र भावना समजू शकतो, तरीही लोकशाही व्यवस्था मान्य केलीच पाहिजे. पोलीस आणि सरकारने अशा घटना, त्यातही लैंगिक अत्याचार रोखण्यासाठी कडक पावले उचलावीत. हे खटले तातडीने निकाली काढून त्यातील आरोपींना कठोर शिक्षा होईल हे पाहावं. हा भविष्यात लोकांनी कायदा हातात घेऊ नये यावरील उपाय आहे. अक्षयची चकमक खोटी आणि संशयास्पद असल्याचा आरोप होण्याला काही कारणे आहेत. त्यातील पहिले व मुख्य म्हणजे ही लैंगिक अत्याचाराची घटना घडलेल्या शैक्षणिक संस्थेचा विश्वस्त आणि या गुन्ह्यातील एक आरोपी आपटे हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी RSS म्हणजेच केंद्र व राज्यातील सत्ताधाऱ्यांशी संबंधित आहे. त्याला वाचवण्यासाठी शिंदेचा बळी हा शिंदेमार्फत PI Shinde शिंदेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेतल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. तसेच या प्रकरणात शिंदेच्या एका माजी नगरसेवकाचे नाव आल्याने त्यालाही क्लीन चिट देण्यासाठी हा चकमकीचा बनाव रचल्याचा दावा करण्यात आलाय. आगामी विधानसभेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेप्रमाणे ही चकमकही सर्वेक्षणात पिछाडीवरील सत्ताधारी युतीला हात देईल असा महायुतीचा हेतू होता, अशी चर्चाही ऐकायला मिळाली. अक्षयची चकमक वादग्रस्त ठरली. ती संशयास्पद आणि खोटी असल्याचा आरोप झाला. त्याला अनेक कारणे तसेच संशय निर्माण करणाऱ्या बाबी ठरल्या. संशय निर्माण होणारच नाही अशा पद्धतीने मुंबई पोलिसांकडून असे एन्काउंटर अपवाद वगळता झाले आहेत. मात्र ठाणे पोलिसांच्या या चकमकीवर मोठा संशय घेतला गेला. ती फेक असल्याचा आरोप झाला. त्याला अनेक कारणे आहेत. गुन्हे शाखेसारख्या एक्सपर्ट शाखेने ती करूनही ती वादात सापडली, हे विशेष. तळोजा कारागृहातून अक्षयचा ताबा घेताना त्याला बेड्या आणि बुरखाही घातला होता. अशा स्थितीत सशस्त्र पोलिसांच्या बंदोबस्तात तो एका पोलीस अधिकाऱ्याचे पिस्तूल हिसकावण्याचे धाडस सराईत गुंडांसारखे करेलच कसा, हा पहिला प्रश्न आहे. जरी त्याने ते केले तरी हातकडी घातलेल्या हातातून तो गोळ्या झाडेल का, हा दुसरा सवाल. लॉक पिस्तूल तो अशा स्थितीत उघडेल का, कारण त्याला त्याची माहिती असण्याचा प्रश्नच नाही. तसेच त्याही परिस्थितीत त्याने 3 गोळ्या झाडल्या असे मानले तरी त्यातील एकही गोळी पोलिसांना वर्मी लागली नाही.
ती फक्त पायाला चाटून गेली. मात्र PI शिंदेची एकच गोळी नेमकी अक्षयच्या छातीत घुसली. हे सगळे संशयास्पद व अनाकलनीय आहे. त्याचा उलगडा न्यायालयात होईल. तेथे अक्षय शिंदेला गोळी मारणारा पोलीस इन्स्पेक्टर शिंदे याचा बळीचा बकरा केला जाऊ शकतो, कारण हे एन्काउंटर असूच शकत नाही, असे प्रथमदर्शनी मत बुधवारी दिनांक 25 रोजी मुंबई उच्च न्यायालयाने व्यक्त केले आणि देवेंद्र फडणवीसाचे गृह खाते अडचणीत येण्याची दाट शक्यता आहे. तसाही शिंदे हा वादग्रस्त अधिकारी आहे. एक आरोपी त्यांच्या तावडीतून पळाल्याने त्यांना पूर्वी सस्पेंड करण्यात आले होते. दरम्यान आगामी लोकसभेला हा मुद्दा हात देईल असा सत्ताधाऱ्यांचा होरा चुकणार असून हा पवित्रा त्यांच्यावरच उलटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याबाबत तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये निश्चित कळवा. स्पेशल रिपोर्ट उत्तम कुटे, संपादक, आपला आवाज न्यूज नेटवर्क.